अक्कलकुवा तालुक्यातील शेतकऱ्यांना युरिया खतासाठी चकरा मारून खत मिळत नसल्याने कृषी सेवा केंद्रांवर चढ्या भावाने युरिया खत विक्री होत असून या कृषी सेवा केंद्रांवर कठोर कारवाई करण्याचे आज तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे जन आक्रोश आंदोलन सात तासानंतर स्थगित करण्यात आले. मोर्चाचे नेतृत्व माजी खासदार डॉक्टर हिना गावित व भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांनी केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, प्रताप वसावे, नटवर पाडवी, नितेश वळवी, अक्कलकुवा मंडळ अध्यक्ष भूषण पाडवी, मोलगी मंडळ अध्यक्ष तथा सरपंच डाब येथील आकाश वसावे यासह भूपेंद्र पाडवी, किसन नाईक, जयमल पाडवी, माजी पंचायत समिती सदस्य धनसिंग वसावे, सुधीर पाडवी, किशोर वळवी, अशोक राऊत, अनिल पाडवी, जगदीश वसावे, किसन नाईक, बहादूर वीर बहादूर सिंह राणा, महेश तवर, हरिदास गोसावी, रोशन पाडवी, नरेश पाडवी, दिलीप वसावे, मनोज सोनार, नरेश पाडवी, मनीषा राऊत, ईश्वर वसावे आदी या ठिकाणी उपस्थित होते. अक्कलकुवा तालुक्यातील शेतकऱ्यांना युरिया खत मिळत नसल्याने तसेच चढ्या भावाने शेतकऱ्यांना युरिया खताची खरेदी करावी लागत असल्यामुळे युरिया खत वाटपात कृषी सेवा केंद्रांनी दिल केलेल्या मनमानी कारभाराबाबत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. खत मिळत नसल्याने शेतकऱ्यांना पिकांच्या झालेल्या नुकसानीचे तसेच अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी. बफर योजनेअंतर्गत युरिया खताची उपलब्धता असताना तालुक्यात युरिया खताची कृत्रिम टंचाई निर्माण करणाऱ्या कृषी सेवा केंद्रांवर कठोर कारवाई करण्यात यावी. या मा प्रमुख मागण्यांसाठी दि आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या जन आक्रोश आंदोलन सुरू करण्यात आलेले होते. या जन आक्रोश आंदोलनाच्या मेळाव्यात बोलताना सांसद रत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले की तालुक्यात मोठ्या प्रमाणात युरिया खताचे पुरवठा असताना देखील तालुक्यातील शेतकरी युरिया खतापासून वंचित असल्याचे तालुक्यातील काही कृषी सेवा केंद्रांवर मोठ्या प्रमाणात काळाबाजार झालेला असून त्याला स्थानिक लोकप्रतिनिधींनी पाठबळ मिळाल्याचे दिसत आहे. यातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी व दोषी कृषी सेवा केंद्रांचे परवाने कायमस्वरूपी रद्द करण्यात यावे अशी मागणी या ठिकाणी त्यांनी केली. यासोबतच भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी, किरसिंग वसावे, प्रताप वसावे, नटवर पाडवी, धनसिंग वसावे, नितेश वळवी, आकाश वसावे, सुधीर पाडवी आदींनी मनोगत व्यक्त केले. खते विक्री केंद्रांची चौकशी करून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत कारवाई करण्यात येईल असे आश्वासन जिल्हा कृषी अधीक्षक यांचे आदेशान्वये जिल्हा कृषी विकास अधिकारी किशोर हाडपे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रक नियं नंदुरबार शेळके तथा तालुका कृषी अधिकारी सूरज नामदास व कृषी अधिकारी रवींद्र वसावे यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर आंदोलनास तूर्त स्थगिती मिळालेली आहे. Chandrakant Chavan, SHREEJI News twenty four, Akkalkuwa.
बियाणे जेव्हा विकतात तर त्यांच्याकडे खत नसतं. तर ज्या एजन्सीकडे खत असतं साहेब, तर त्या एजन्सीकडे जेव्हा शेतकरी जातो खत घ्यायला, तर तो बियाण्यांची चिठ्ठी म्हणजे तू कुठल्या बियाणे बियाणे घेतलेले आणि कुठल्या दुकानामध्ये घेतलेले आहे, तर त्याच्याकडे तू खत घ्यायला जा असं सांगतात. जेणेकरून खत आणि युरिया हे एकाच दुकानामध्ये घेतले जायला पाहिजे. तर काही शे- जे दुकानदार बिचारे असे असतात ओळखी पाळखीचे की जे नंतर उधारीवरती देतात, मग अशा स्वरूपामध्ये शेतकऱ्यांची अडचण होते, तर मग ती कशी सोडवणार साहेब?
दोनच विषय आहे, मी हिनाताईंची परवानगी घेतो. विषय दोनच आहे. ज्या एजन्सीना आपण खत दिलं त्या एजन्सीना सस्पेंड करा, सस्पेंड सस्पेंड कायमस्वरूपी. आणि दुसरा विषय, इथे जे शेतकरी आले आहे त्या तालुक्यांच्या पूर्ण शेतकरी यांना युरिया खत उपलब्ध करून द्यायची जबाबदारी तुमची, आणि ते बी बारीकवाला. आता तुम्ही ते जाड आणलं आहे आणि वन बाय वन लिंकिंग नाही, तर तुमच्या तो लिंकिंग शब्द मला आता माहीत पडलं काय आहे ते.
आमच्या अक्कलकुवा तालुक्यात पाऊस सुरू आहे. आपल्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या वतीने माझी एवढी विनंती आहे की आपण तहसीलदार साहेबांमार्फत शासनाकडे ओला दुष्काळ जाहीर करावा, याच्यासाठी पत्रव्यवहार करावा, अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. एवढं या ठिकाणी मी माझा जो मुद्दा आहे तो.
तीनूच एजन्सी वाला फाय आणि ओतो बाथो खत असून बी आपो शेतकऱ्यांनाच खत काना मिली रियो, ओ होग्गा से मोठो प्रश्न आपो शेतकऱ्यासमोर. ई आखतले दादानी मिळतो का ना मिळतो का ना माई बांध होती का द्या आई हे एपले कागदे हेतली बाकी एजन्सी वालान तीस टन चाळीस टन. आणि होग्गा देख मोठो आश्चर्य दादा आखी ती गोट जे एजन्सिया बंद आहे, जे शेतकी संघ बंद आहे, तिया नाव तीस तीस टन के की काय खत गियो तो खत काही गियो केडाय वेचा तले दो इया चौकशी वेरान जोजे. आणि ती एजन्सी नोता बाठो खत देणारा अधिकारी केडा तिया बी या ठिकाणी चौकशी वेरान जोजे. नाही ताकू जे I G I इया खतू इया में चोरी केली है, जे जे खत चोरियो हो जिया जी आई ते अधिकारी वे व्यापारी वे पुढारी वे केद्दो बी वे तिया गुन्हा दाखल वेरा जोजे, एफ I R vera दोजे. तिया जे एजन्सी.
आहे ते एजन्सी कायमचो लायसन रद्द की दांजोजी. आपो आदिवासी लोक बाटा खेती केता माने ओतो वाईट वाटे आपो हिने ओता मोठ्या प्रमाणात लोक मोजरी केला जाता. कोरोना काळा में शेतकऱ्या आमू नंदुरबार जिल्हा कोता लोक खेते हाय इया आमू माहिती काढी आणि कोता लोक स्थलांतर वेता इया बी सर्वे वेलो. पंच्याण्णव टक्के लोक नंदुरबार जिल्हा में एंडा हाय जिया पे स्वतः खेती भी हाय पेन ते खेती ना की शकते ते मोजरी केरा जाते. ए एंडा प्रकार आपो तालुका घडी रिया तिया लापो गोर गरीब लोगों ने गाड्या पोय पोय अख्खा परिवार लीन गुजरात मोजरी केरा जा पडी रिया हो. ए बांड जे आपो खत चोई रिया हा इया मुडे आज आपो शेतकऱ्याने खेती ना केता आवी री आणि आपो शेतकरी जे हाय ते इया बाठा खतू पासून आज वंचित है. आपो आदिवासी लोक गरीब रहता बिचारा केंडा परिस्थितीत पैसा टोलवता बी बाया आपो हाय तियू दागिने गहाण थोवीने पैसा गोळा कीने तहा खतेला जाते. दोनशे सत्तर रुपया बॅग जर हजार रुपया मिळती वेरी ओ कोत्तो मोडो पाप ही बाठे लोक की रिये है. ई बाठो आपो बाठा शेतकऱ्यान माना जाय या आक्रोश मोर्चा निमित्ता की आकुलो खेल गोटे आपो शेतकऱ्यान मालूम ना पडत्या काय विरियो काल ई आपण मिलिनारियो पेन तुम्हा नाकू ए बेन तीन लोक जे हाय जे अख्खा खतू पे डल्लो मारीन बोठा ए केल्ला पुढाऱ्या आरी फिरता केडो तियाने ई बाठो खते चोरा खातुरे त्या ठिकाणी मदत के हे तिया पुढाऱ्या भी शोध लागवली गरज है. आज आपो आदिवासी लोक है शेती शिवाय तिया काय हाय मना खा तुमो खेतू शिवाय बीरो काय हाय का जिया पे खेत हाय तो भी थोडोफार हाय एक एकर दोड एकर पेलान डोगू में आपो एकता खेते ओडे हारे ना हारे ते तिया में थोडोफार खट टाकीन हारो पाकवूला प्रयत्न आपो लोक केता बिचारा मेहनत केता तियम भी या ठिकाणी की खते चोईन चोऱ्या के तेवेरी ते एकदम चुकीचो हाय. या लोको पे कडक शिक्षा वेरा जोजे कडक कारवाई वेरा जोजे. आज या मोर्चा निमित्त की होता मोठा संख्येन तुमो बाठे या ठिकाणी शेतकरी आले माने तहसील कार्यालयासमोर आपो बोठे तहसीलदार साहेब भी आखुलो हाय. तहसीलदार आखीन या भी जबाबदारी है का आपो ही काय काय ठिकाणी एंडा चोऱ्यावीर या तिया कारवाई केरा जोजे. पोलीस डिपार्टमेंट भी है तिया भी ये चोर है यान होदा जोजे या बांडू पे कारवाई केरा जोजे. का का आज या लोको विरुद्ध आपो आज जर आवाज नहीं उठवे हो पाहू बोया तुमने आखी दी हो हाकल उठीन ये आज आपो खते चोरी है हाकल उठीन आपो जमीने भी चोई ली जाए ओते मोटे बांडी लोग खाए. तियाले आपो बाटा शेतकऱ्यान या ठिकाणी आखू ई काय केला पक्षा लढाई ना ई आपो शेतकऱ्या लढाई हाय आपो अस्तित्व लढाई हाय तुमा आमा बाटा ई लढाई हाय. आणि तिया खातूर केल्लाच पक्षा या ठिकाणी आहे आखती ना का या पक्षा तिया पक्षा पेन जिया शेतकऱ्याल खतू पासून वंचित होव्यो ई तिया बाटा शेतकऱ्या लढाई है.
या सगळ्यांमध्ये ताईसाहेब हे जे काही मागण्या मांडतायत याच्यामधली एक सुद्धा चुकीची नाही. आमचं काही म्हणणं नाही की इथे आदिवासी समाज ज्या काही मागण्या मांडतोय, आता मी एक मी डनेल जीवन शाळेला पण जाऊन आलो आणि मी धनकेटीचा रस्ता पण बघितला आहे. तर तुमची कुठलीच मागणी चुकीची आहे असं माझं म्हणणं नाही आहे, पण एक शासन म्हणून आणि आमच्या ज्या काही लिमिटेशन असतील या तुम्ही दरवेळेस समजूनच घेतात. नागेश दादांना मी आमची कायम चर्चा होत असते, तर आमच्या परीने आम्ही पूर्ण तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू. सर्वांना माहीत असेल की माझ्या तलाठी तुमचा एक साधा मेसेज आला की इथे नुकसान झालेलं असेल तर साहेब आमच्याकडे माणसं पाठवा. ताईसाहेब इथे वाण्यावीरला आपल्या पाणी घुसलं होतं, तर त्याचा त्याच दिवशी मी स्वतः तिथे जाऊन आपल्या दहा तलाट्यांनी एका दिवसात सर्व पंचनामे पूर्ण केले होते आणि सर्वांना माझ्या मते दादासाहेब आपलं वाटप पण झालेलं आहे त्यांना सगळ्यांना. तर त्याच्यानंतर मी तिथे एका एन जी ओ थ्रू आपण धान्य वाटपाचा पण कार्यक्रम ठेवला, थोडं एक रेशनिंगसारखं थोडंसं त्यांना आपण वाटप पण केलं. तर माझी सर्वांना विनंती आहे की पीक नुकसान असेल, जीवित नुकसान असेल किंवा एखादं जनावर तुमचं पाण्यात वाहून गेलेलं असेल तर याची माहिती समजा तुमच्या तिथल्या कोतवालाला, पोलीस पाटलाला, कारण ते गावात राहतात आणि आमचे तलाठी ज्यांचे नंबर तुमच्याकडे सगळ्यांकडे असणार आहेत आणि माझ्या मते निम्म्या तालुक्याकडे माझा नंबर आहे, तर कुठल्याही प्रकारचं नुकसान असेल तर आम्हाला ज्या जितक्या लवकर कळेल, कारण आता आपण किती प्रयत्न केला तरी आपला हा खूप डोंगरी भाग आहे, आपल्याला शहाद्यासारखी ॲक्सेसिबिलिटी नाही की लगेच माणूस एक तासात कुठूनही तहसील कार्यालयात येऊ शकतो. तर तुम्हाला कुठूनही तुम्हाला असं वाटत असेल की आता मॅडम मागच्या वेळेस एक माणूस दोन दिवस गायब होता, तर आमच्यापर्यंत ही न्यूजच नाही की तो माणूस दोन दिवस झाले गायब आहे आणि नंतर परस्पर त्याच्या नातेवाईकांनी त्याचं दफन पण करून टाकलं, त्याचे अंत्यसंस्कार पण करून टाकले. तर एक लक्षात घ्या, अशा परिस्थितीमध्ये काय होतं, पोलीस प्रशासनाला माहीत नसतं, त्याला जन मृत्यूचा पुरावा कसा तयार होणार, त्याच्या सातबाऱ्यावर परत नावं लावायची असतात, त्याचं कसं होणार. तर या सगळ्या गोष्टींसाठी मला तुमच्या सर्वांची मदतीची गरज आहे. आम्ही प्रशासन म्हणून वेगवेगळे कॅम्प पण घेतो आहे, आम्ही तुमच्यापर्यंत येणारच आहोत, पण तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची तुम्हाला तहसील प्रशासनाकडनं मदत पाहिजे असेल, पोलीस प्रशासनाकडनं मदत पाहिजे असेल, आणि आता आपला आजचा जो विषय आहे युरियाच्या वाटपासंबंधात, तर त्या संबंधात तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आमच्या कानावर लवकर टाकत चला, म्हणजे त्याच्यावर नाही काही तर आमच्या परीने आम्ही जेवढी मदत करू शकतो तेवढी मदत करू. आणि जे काही पिकाच्या नुकसानीची तुमच्या जे काही मागणी असेल तर तुमच्या तलाट्याला सांगा, ते एकत्रित पंचनामा करतील. कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक यांचा एकत्रित पंचनामा मॅडम याच्यामध्ये होणं अपेक्षित आहे. जीवितहानी असेल तर तलाठी करतात, काही घर पडझड झालेलं असेल तर ग्रामसेवक करतात आणि पीक नुकसान असेल तर आपले कृषी सहाय्यक करतात. आणि मग आमच्या एकत्रित सहीने आपण तो रिपोर्ट वरती पाठवतो. तर लवकरात लवकर आमच्यापर्यंत माहिती पोहोचली तर माझा तलाठी तिथे पोहोचणार आहे याची मी तुम्हाला ग्वाही देतो. दुसरं, आता युरिया संबंधी माझ्या मते सकाळपासून आता हाडपे साहेब असेल, नामदार साहेब असेल, यांनी आतापर्यंत तुम्हाला ब्रीफ केलेलंच असेल. तर ह्यावेळेस थोडीफार अडचण युरियामध्ये सगळ्यांना सहन करावं लागली असेल ताई, तर आता इथनं पुढं तसं काही माझ्या मते होणार नाही. युरिया हे इसेन्शियल कमोडिटीमध्ये पण येतं, गरज लागली तर आपण जिल्हाधिकारी मॅडमला पण एखादा याच्यामध्ये आदेश करायला लावू. युरियानंतर पण दुसरे कुठले मुद्दे असतील तर आमच्यापर्यंत कळवा, आमच्या परीने आम्ही प्रशासन म्हणून तुम्हाला पूर्ण सहकार्य करण्याचा प्रयत्न करू.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
साहेबांनी जसं सांगितलं पंचनामे हे झाले पाहिजे अशी आमची एक मागणी आहे. पण साहेब एक विषय आपल्या निदर्शनास मला आणायचा आहे की युरिया कमी आला हा विषय नाही आहे. युरिया भरपूर आलेला आहे अक्कलकुवा तालुक्यात, तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेला नाही. मध्येच त्या युरियाला ब्लॅक मार्केट करून विकण्यात आलेलं आहे. आमचं कन्सर्न हा आहे की जे शेतकरी इथे आहे, आपल्या तालुक्यात नाईन्टीन थाउजंड एकोणीस हजार शेतकरी आहे. पी एम किसान योजनेत बारा हजार शेतकरी आपले रजिस्टर्ड आहे, म्हणजे जे अल्पभूधारक शेतकरी आहे. बारा हजार शेतकऱ्यांना पण जर हा म्हणजे खत हे व्यवस्थित पोचणं आवश्यक होतं. समजा सर्व एकोणीसच्या एकोणीस हजार लोक नाही घेणार, पण जेवढे लोकांची डिमांड आहे तेवढ्या लोकांपर्यंत तर गेलं पाहिजे. आज आता आम्ही आपल्या अधिकाऱ्यांशी, कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली तर मी त्यांना, त्यांनी टनामध्ये एवढे टन आलं, एवढं टन आलं, मी त्यांना म्हटलं तुम्ही मला टनात नका सांगू, आम्हाला काही टन बिन समजत नाही, आम्हाला बॅग सांगा किती बॅग खत आलं. त्यांनी सांगितलं एक लाख पन्नास हजार बॅगा या एक एप्रिलपासून आपल्या अक्कलकुवा तालुक्यात आलेल्या आहे. जर पाच पाच बॅगा पण प्रत्येकाला दिल्या असत्या तर नाईन्टी थ्री थाउजंड लोकांना भेटणार. आपल्याकडे डिमांडच एकोणीस हजार आहे, मग हे सगळे खतं गेले कुठे? मग आमचं अशी मागणी आहे की जे ज्यांच्याकडे यांनी खतं दिली, मग ते तुमचे होलसेलर असतील किंवा डीलर असतील, यांनी याचा अर्थ लोकांना दिले नाही. जर एवढं खत आपल्याकडे आलेलं आहे, हा विषयच नाही का खत कमी आलंय, खत तर आलेलं आहे, पण मग ते लोकांपर्यंत का पोचलं नाही? आता हा भाऊ समोर बसलाय, हा त्याच्या सासरे सेल आंब्याचे, हा सेल आंब्याकडे जाऊन तिथून दोन बॅगा घेऊन आला. हा आमचा तालुका अध्यक्ष मागे बसलेला आहे, हा इथे अक्कलकुव्याच्या एका एजन्सीवाल्याकडून त्याने साडेआठशे रुपयाला एक बॅग घेतली. हा तर तालुका अध्यक्ष स्वतः सरपंच आहे डाबचा. तर असे काही खूप गंभीर विषय आपल्या अक्कलकुवा तालुक्यात घडलेले आहे. आमची मागणी अशी आहे की या ज्या एजन्सीज आहे ज्यांच्या तक्रारी आहे, बऱ्याच लोकांनी पावत्या दाखवल्या की या पावत्या आम्हाला दिल्या, त्याच्यावर कोणावर सहाशे रुपयाचं रेट लिहिलेला आहे. आता आम्ही विचारलं रेट काय आहे, टू सिक्स्टी सिक्स रुपीज एका बॅगचा रेट आहे, दोनशे सहासष्ट रुपये. मग सहाशे, आठशे, हजार, बाराशे हे लोक कसे घेत आहे? मग या दुकानदारांवर परमनंट काहीतरी कारवाई झाली पाहिजे. तर आमची मागणी अशी आहे की ते त्यांचं लायसन टर्मिनेट झालं पाहिजे. आम्ही यांचे जे ठाकरे साहेब आहे जिल्हा कृषी अधिकारी, त्यांच्याशी माझं आता फोनवर बोलणं झालं. ते आज बाहेरगावी असल्यामुळे त्यांनी सांगितलं की उद्याच्या उद्या आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. पण आता शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा या ठिकाणी एक काळजीचा विषय असा आहे की त्यांना खत वेळेवर न मिळाल्यामुळे त्यांचं पिकांचं खूप मोठं नुकसान झालं. आता याला जबाबदार कोण? यांना भरपाई मिळाली पाहिजे, कारण ते काय यांच्या चुकीमुळे थोडीच यांना नुकसान झालेलं आहे. कोणीतरी एक दोन व्यक्तीच्या या चुकीच्या कृत्यामुळे आज अख्खा तालुका सफर करून राहिला आहे. आणि त्यामुळे आमची अशी मागणी आहे की तुम्ही पंचनामे करा आणि पंचनामे केल्यानंतर या सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्या. दुसरं साहेब, एक अशी आमच्याकडे काही लोकांनी सांगितलं की आता आपण आपल्या भाषणात बोलले की आपले जे तलाठी आहे ते जाऊन पंचनामे करतायत. काही ठिकाणी आपल्या तलाठ्यांनी शेतकऱ्यांना असं सांगितलं की आम्हाला तीस टक्क्याचा आतच नुकसान झालंय अशी नोंद करा असं आम्हाला सांगण्यात आलेले. आणि त्यामुळे आपले जे शेतकऱ्यांचे जे पंचनामे झाले पाहिजे, जिथे पन्नास टक्के नुकसान असेल तिथे पन्नास टक्के लिहा, जिथे त्यापेक्षा जास्त झालं असेल तर ते नोंद झाली पाहिजे. पण एखाद्याचं जास्त नुकसान झालं आणि तुम्ही तीसच टक्के दाखवणार तर हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे की तलाठ्यांना आपण सांगा जेवढं नुकसान आहे तेवढं नुकसान रेकॉर्ड झालं पाहिजे, ऑन रेकॉर्ड आलं पाहिजे. आणि खत वेळेवर न मिळाल्यामुळे जे नुकसान झाले त्याचं सुद्धा पंचनामे करून आपण शासनाला कळवा आणि या आमच्या शेतकऱ्यांना आपण जे काय नुकसान भरपाई आहे ती मिळवून द्या, एवढी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.
ताईंनी किंवा सगळ्या वक्त्यांनी याच्या अगोदर किंवा तालुका कृषी अधिकाऱ्यांनी सुद्धा याच्या अगोदर सांगितलेलं आहे की तालुक्यामध्ये आतापर्यंत पासष्ट टक्के पुरवठा झालेला आहे. जिल्ह्याची एकंदरीत परिस्थिती बघितली तर तालुक्यामध्ये अक्कलकुवा तालुक्याला जवळपास चार हजार सहाशे चार मेट्रिक टन झालेला आहे. परंतु मुळात प्रश्न एक आहे की ताईंचं असं म्हणणं आहे की पुरवठा झालेला आहे परंतु शेतकऱ्यांपर्यंत हा गेलेला नाही, ही निश्चितच बाब आहे. परंतु एकोणावीस जून दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयान्वये काही इन्स्पेक्टरांची संख्या कमी झाली ताई, ही वस्तू मी आपल्या सगळ्या मागण्यांशी सहमत आहे. काही ठिकाणी जास्त दराने विकलं गेलं आहे, काही लिंकिंग सोबत असतील. निश्चितच याच्यातला कोणालाही कोणालाही कुठल्याही प्रकारचं पाठबळ दिलं जाणार नाही, यांच्यावर सगळ्यांवर शंभर टक्के कारवाई प्रशासनाच्या वतीनं होईल एवढा मी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो. आणि येणारा पुढच्या पंधरा दिवस नाही तर पूर्ण कंटिन्यू पुढच्या महिना दोन महिन्यामध्ये आपल्या शेवटच्या कानाकोपऱ्यात, मुलगी असू द्या का खापर असू द्या, खालच्या या सगळ्या शेवटच्या कानाकोपऱ्यापर्यंत शेतकऱ्यापर्यंत युरिया पोहोचेल याची जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आम्ही आपल्या सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो. येणारा जो उद्याच आता आर सी एफचा एक रॅक लागला त्याच्यामध्ये सुद्धा काल ताईंना आम्ही चर्चा केली तर जिल्हा कंपनी प्रतिनिधी यांनी सुद्धा कबूल केलं आहे की आम्ही अक्कलकुवा जास्तीत जास्त आम्ही खत पुरवठा करू. आणि जे काही कोणी शेतकरी जे दुकानदार असतील की त्यांनी काही जादा दराने विक्री केली आहे, फक्त याच्यामध्ये दोन तीन गोष्टी फक्त मी सगळ्या मान्य सन्मान्य सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की सुरुवातीचा जो काळ होता ताई, इथं इथं परिस्थिती अशी होती की जो मशीनवरचा जो स्टॉक आहे, आयपॉस मशीनवरचा जो स्टॉक आहे तो अंगठे न घेतल्यामुळे तो स्टॉक तसाच तसा दिसतो आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा ही परिस्थिती तशीच होती. त्याच्यामुळे सुरुवातीच्या काळात सुद्धा आपल्याला युरिया फार कमी मिळाला आणि नंतर मग आपण थोडी मोहीम घेतली आणि तो मशीनवरचा स्टॉक कमी करून घेतला आणि नंतर म्हणजे जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त रॅक मिळतील याचं सुद्धा आपण प्रोव्हिजन केलेलं आहे. आणि इथून पुढचे जेही रॅक लागतील त्याच्यामध्ये आवर्जूनपूर्वक जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जाणीवपूर्वक लक्ष देऊन आपल्याला जास्तीत जास्त युरिया मी उपलब्ध करून देण्याचे व्यक्तिशः आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मी कटिबद्ध राहील.
काय काय देना तो बेन मिनटा माकी देखा जाएगी.